तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेले आहे. त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे यार, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या यार. तुम्ही सबस्क्राईब पण करत नाही, फक्त व्हिडिओ पाहता. तर मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा काय माहिती समोर आलेली आहे, आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर नवीन 141 नवीन तलाठ्यांना नियुक्ती देण्यात आलेली आहे. अलिबागची घटना आहे. बघा मित्रांनो, ही अपडेट आहे. रायगड जिल्ह्याच्या महसूल विभागातील 141 नवीन तलाठी मिळालेले आहेत. जिल्हा प्रशासनामार्फत 141 उमेदवारांना तलाठी नियुक्तीपत्र शनिवारी देण्यात आले. तर रायगड जिल्ह्यातील तलाठ्यांची 508 पदे मंजूर आहेत, त्यापैकी 256 पदे रिक्त आहेत. सरकारच्या आदेशानुसार बघा, सरकारच्या आदेशानुसार 80% पदे भरण्यास मंजुरी मिळाली होती. त्यानुसार प्रक्रिया पार पडली व 220 उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे. तर बघा, त्यातील 141 उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी पूर्ण झाली होती, त्यांना तलाठी म्हणून नियुक्तीपत्र देण्यात आले. त्यामुळे आता ग्रामीण भागातील सरकारी कारभार गतिमान होण्यास मदत मिळणार आहे. नियुक्तीपत्रामध्येच कुठे नियुक्ती केली आहे याचा उल्लेख करण्यात आला आहे. उर्वरित उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी करून त्यांना लवकरच नियुक्तीपत्र देण्यात येणार आहेत. बघा, ही नवीन अपडेट आहे की जे उर्वरित तलाठी भरती म्हणजे उमेदवार आहेत, जे नवनियुक्त तलाठी झालेले आहेत, त्यांना आता लवकरच पदभरती म्हणजे लवकरच त्यांना नियुक्ती दिली जाणार आहे असे माहितीपत्रक शासनाने दिलेलं आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर भेटत असते. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. मित्रांनो, जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.